New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्यातील कामगार आणि कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांची पूर्तता करावी या मागणीसाठी Centre of Indian Trade Union C two यांच्या वतीने येथील प्रांत कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यानंतर विविध मागण्यांचे निवेदन प्रांत कार्यालयात देण्यात आले. बुधवारी सीटूच्या अखिल भारतीय मागणी दिनानिमित्त कामगार व कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी देशभरात आंदोलन केले जात आहे. याच अनुषंगाने शहरातील सीटूतर्फे निदर्शने करून निवेदन करण्यात आले. यावेळी मागण्यांची पूर्तता महिन्यात न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. निवेदनात चार केंद्रीय कामगार संहिता रद्द करा, राज्य सरकारने तयार केलेली नियमावली रद्द करा, कंत्राटी कामगार पद्धत बंद करा, कंत्राटी कामगारांना कायम करा, सरकारी, निमसरकारी व सार्वजनिक क्षेत्रातील रिक्त जागा भरा, कंत्राटी व असंघटित कामगारांचे किमान वेतन महिना सव्वीस हजार रुपये करा, सर्व क्षेत्रातील कामगारांना समान कामाला समान वेतन मिळाले पाहिजे, ऊसतोड व वाहतूक कामगारांची मंडळाकडे नोंदणी करा व त्यांना सुविधाही लागू करा, आशा व गट प्रवर्तकांना सरकारने जाहीर केल्याप्रमाणे सात हजार व दहा हजार रुपये वाढीची अंमलबजावणी करावी, सेल्स टार्गेटच्या नावाखाली वैद्यकीय प्रतिनिधींची पिळवणूक बंद करा, यंत्रमाग कामगार कल्याणकारी मंडळाची तातडीने स्थापना करा, यासह एकूण चौदा मागण्यांचा समावेश केला आहे. निदर्शनात भरमा कांबळे, सदा मालाबदे, बापू कांबळे, नूर महम्मद बेळकुडे, रामदास सुतार, रामचंद्र सौंदते, अजित कांबळे आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते.